सांगाल, तुमची मुलगी हरवली होती, कसं वाटलं तुम्हाला, किती वेळ झाला, काय तुम्ही हे केलं?
माझी मुलगी 45 मिनिटापासून हरवली होती. एक तास झाला साधारण म्हणता येईल आपल्याला त्याला. ती मतिमंद असल्यामुळे तिला समजत नाही, पण पोलीस साहेबाच्या सहयोगानं आणि संरक्षण विभागाकडनं खूप चांगली मदत झाली पोलिसांकडनं, कारण की ही मदत नेहमीच होते. कारण की माझी मुलगी दुसरी वेळ आहे हरवण्याची, पोलिसाकडनं दुसरी वेळेस माझी मिळण्याची मुलगी. तर माझा आभार आहे पोलीस प्रशासनाचं, खूप खूप धन्यवाद वाटतो मी की असंच कार्य करत राहो आणि आम्ही तुमचे नम्र अभिवादन करतो नेहमीप्रमाणे.
मुलीजवळ ना पत्ता ना तिला वाचता येत नाही ना किंवा बोलता येत नाही आहे, तरी पोलीस प्रशासनानं तिला थांबून ठेवलं आणि प्रत्येक ठिकाणी असं होतं.
हो,
त्याकरता तुम्ही काही हे करणार आहे की बा तिला
खूपच खूपच कसं आहे आता तिची आई आम्हाला सुद्धा सांभाळणं मुश्किल आहे ती मतिमंद असल्यामुळे, पण पोलीस साहेबांना हिला सांभाळलं, मला तर फारच खूप छान वाटतं की बाबा पोलीस साहेबांनी एवढं तिला सहकार्य केलं माझ्यासाठी आणि माझी मुलगी सांभाळली.
नाही, दुसऱ्या वेळेस अशी घटना घडली तर पोलिसांना तत्काळ आपल्यापर्यंत पोहोचता यावं याकरता काही करणार आहेत का आपण?
हो, आता ही मतिमंद असल्यामुळे यापुढील माझी थोडंसं सुझाव आहे की तिच्याजवळ एखादी चिठ्ठी किंवा तिच्या गळ्यामध्ये मोबाईल नंबर वगैरे असा देण्यात यावा की जसं की ती सापडेल लवकर, पोलिसांना सुद्धा मला सापडण्यास अवघड जाणार नाही.
तर असे प्रयत्न तुम्ही करणार आहात का?
हो, मंगेश रामराव भुजबळ.
काय नाव आपलं?
बच्चा बच्चा, हा घे घे घे.
सदर मुलगी इकडे एक बाईकवाल्यांनी आणून दिलेले आहे, पळत होती इकडे तिकडे.
एक नंबर घ्या आणि तिचा फोटो सेंड करा बरं त्याच्यावर.
तरी कोणाची
नंबर का?
हा, हे नंबर.
असेल तर त्यांनी हायकोर्ट सिग्नल किंवा पुंडलिकनगर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधून सदर मुलीस घेऊन जावे. तिला नाव गाव विचारलं असतं काही सांगता येत नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर, हीच आहे म्हणा.
हेच आहे ना?
पाठवले का?
हाय हाय, जसं मिळालेली आहे.
बाळा, नाव काय तुझं? हे बाळा, हे बाळा, हे बाळा, नाव
अरे बरोबर आहे. हा दे फोटो देऊ का? देऊ का?
हॅलो, हा फोटो पाहिला, बरोबर आहे, हीच आहे.
बापू ते पाठवलं त्यांनी. इकडे या म्हणा, घेऊन जा.
हाय हाय, फोटो पाठवला पाठवला. हेच हेच आहे. हा पाठवा.
हा, पण हिने शर्ट दुसरा घातलेला राव.
आताचे कपडे पाठवा म्हणा.
हा, राहू द्या.
आत्ताचे कपडे पाठव, पण इथे इथे पाठवा द्यायला नातेवाईकाला.
बरं, पाठवा म्हणा, इथे या म्हणा. तिला काय बोलता वगैरे येत नाही, विचारा त्यांना, विचारा तिला.
ए बेटा थांब.
ते बोलता येत नाही ना.
अरे बेटा थांब, अरे थांब थांब.